पहा, मी फळ्यावर दोन वाक्य लिहिलेली आहे. अगोदर मी वाक्य वाचते. वाचल्यानंतर ते वाक्य कोणत्या काळातील आहे ते समजून घेऊयात. मी एकटा होतो, ते हसत होते. पहा, वाक्याच्या शेवटी इथं होतो आहे आणि इथं होते आहे, म्हणजे हे भूतकाळातील वाक्य आहे. होता, होती, होते हे भूतकाळातील वाक्य म्हणून समजायचं. होता, होती हे सहाय्यकारी क्रियापद आहे. पहा, इथं मी एकटा होतो या वाक्यातील प्रत्येक शब्दाला आपण अगोदर क्रम देऊया. मी नंबर एक, एकटा नंबर दोन, होतो नंबर तीन. इंग्रजीत वाक्य तयार करत असताना नंबर एक, नंबर तीन आणि नंबर दोन, म्हणजे एक नंबरचा क्रम, त्यानंतर सगळ्यात शेवटचा शब्द, त्यानंतर राहिलेला मधला शब्द. एकला काय आहे? मी. मीला I, I म्हणजे मी. त्यानंतर तीन नंबरचा शब्द घ्यायचा आहे. होतोला वाज, डब्ल्यू एस वाज म्हणजे होता, होती. एकवचनी कर्त्यासाठी वाज वापरतात आणि मीला देखील आ वाज आहे. I was. एकटाला alone, A L O N E alone म्हणजे एकटा. किती सोपं आहे पहा. I was alone. ते हसत होते. ते अनेकवचनी कर्ता. नंबर एक, नंबर दोन, नंबर तीन याप्रमाणे घ्यायचंय. एकला ते आहे, तेला they, T H E Y they म्हणजे ते, अनेकवचनी कर्ता. तेला दे, होतेला वेर येणार आहे, W E R E were. होतेसाठी वेर आहे, होतासाठी वाज. होता, होतो, होती यासाठी वाज आणि होते साठी वेर. They were हसत. L A U G H I N G laughing. पहा, इथं वेर आलेला आहे आणि इथं I N G प्रत्यय लागलेला आहे, म्हणजे हे चालू भूतकाळातील वाक्य आहे. हसत, हसण्याची क्रिया त्यांची चालू होती. हे चालू भूतकाळातील वाक्य आहे, म्हणून इथं होतेसाठी वेर आलेलं आहे. वेर आलं तर मूळ क्रियापदाला I N G प्रत्यय लागतो. They were laughing. I was alone. पाहायचं पुढचे वाक्य. नाही म्हणजे नाही. नाहीला नो, म्हणजेला means, M E A N S means म्हणजे महिन म्हणजे. नो मीन्स नाहीला नो. किती सोपं आहे पहा. No means no, no means no. तू चांगला आहेस. तुला यू, आहेसला R, A R E R म्हणजे आहेत, आहेसला आर. तू या कर्त्यासाठी आर हे सहाय्यकारी क्रियापद. यू आर. चांगलाला nice, N I C nice म्हणजे चांगला. नाही म्हणजे नाही, नो मीन्स नो. तू चांगला आहेस, यू आर गुड किंवा you are nice, you are nice.
पाहायचं, बघू नकोस, हलू नकोस, बोलू नकोस, जाऊ नकोस, येऊ नकोस, खाऊ नकोस. हे वाक्य वाचल्यानंतर तुमच्या लक्षात आले असेल की हे सर्व वाक्य नकारार्थी वाक्य आहेत. साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य म्हणून डू हे सहाय्यकारी क्रियापद इथं आलेलं आहे. पहा, डू हे सहाय्यकारी केव्हा येतो? साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी. नकारार्थी वाक्यामध्ये do not येतो. इथं डोंट म्हणजेच डू आणि नॉट ह्याचं संक्षिप्त रूप आहे don't, D O N apostrophe T. Don't हे संक्षिप्त रूप आहे कशाचं? Do नॉटचं. Do not look म्हणजे don't look, बघणे. L double O K look म्हणजे पाहणे किंवा बघणे. मग इथं बघू नकोस, don't look. हलू नकोस, असं हलायचं नाही, हलू नकोस. एम ओ व्ही मूव्ह म्हणजे हलणे, don't move. बोलू नकोस, T A L K talk, talk म्हणजे बोलणे, don't talk, बोलू नकोस. जाऊ नकोस, जी ओ गो म्हणजे जाणे, जाऊ नकोसला don't go, don't म्हणजे do not, don't go. येऊ नकोस, सी ओ एम ई कम म्हणजे येणे, येऊ नकोस, don't, don't come. खाऊ नकोस, ई ए टी ईट म्हणजे खाणे, खाऊ नकोस, don't eat, don't eat. इथं पळू नकोसला इथं काय आलेलं आहे? Don't run. Don't म्हणजे नकोस, नकोसला इथं डोंट म्हणजे do not, do नॉटचं संक्षिप्त रूप आहे don't, don't म्हणजे नकोस. आर यू एन रन म्हणजे पळणे, टी ई डबल एल टेल म्हणजे सांगणे, L A U G H laugh म्हणजे हसणे, डब्ल्यू आय पी वाईप म्हणजे पुसणे. पळू नकोस, don't run, don't tell, don't laugh, don't wipe. मला चांगलं वाटत आहे. मला नंबर एक, चांगलं नंबर दोन, वाटत नंबर तीन, आहे नंबर चार. एक, चार, तीन, दोन या क्रमाने आपण शब्द घेऊन इंग्रजी वाक्य तयार करूयात. मला ला आय, आहेला एम, एम एम म्हणजे आहे, वाटतला feeling, F double E L I N G feel म्हणजे वाटणे. इथं सध्या इथं वाटत त्याला I N G प्रत्यय लागलेला आहे. फिलिंग, I am feeling. चांगलंला good, G double O D good म्हणजे चांगलं.
I am feeling good. मला बरं वाटत आहे. मला ला आय, आहेला एम, वाटतला feeling, F F double E L I N G feeling म्हणजे वाटत आहे. एम फिलिंग म्हणजे वाटत आहे. बरंला better, B E double T E R, better म्हणजे चांगले किंवा बरं. I am feeling good. I am feeling better. पहा, मला छान वाटत आहे. मला ला आय, आहेला एम, वाटत फिलिंग, छानला fine. I am feeling fine. मला थकल्यासारखं वाटत आहे. मला ला आय, आहेला एम, वाटतला फिलिंग, थकल्यासारखं. टायर्ड म्हणजे थकलो आहे, ते म्हणतो I am tired, मी थकलो आहे. टायर्ड थकल्यासारखं वाटत आहे ला I am feeling tired. मी उद्या सोलापूरला जात आहे. मीला आय, आहेला एम, एम एम म्हणजे आहे, जात जाण्याची क्रिया चालू, गोईंग, जीओ गो म्हणजे जाणे, जात गोईंग, I N G प्रत्यय लागलेला आहे. I am going, ला ला टू, सोलापूरला Solapur. I am going to Solapur. मी आता घरी जात आहे. जाण्याची क्रिया चालू आहे माझी. मी ला आय, आहे ला एम, एक नंबरचा घेतलेला आहे. त्यानंतर डायरेक्ट शेवटचा शब्द कर्ता, त्यानंतर क्रियापद, हे सहाय्यकारी क्रियापद आहे. I am आता जातला जीओ गो म्हणजे जाणे, जाण्याची क्रिया चालू आहे म्हणून I N G प्रत्यय लागलेला आहे. एम आलं तर I N G प्रत्यय लागतो. I am going, घरीला होम आणि आताला नाव, एन ओ डब्ल्यू नाव म्हणजे आता. I am going home now. मी झोपायला जात आहे. मीला आय, आता आहेला एम, एम एम म्हणजे आहे, जातला गोईंग, जाण्याची क्रिया चालू आहे. I am going ला टू बीची रूपे टू झोपणे, B D bed. I am going to bed.